अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आज आहे गुरुवार, म्हणून सगळ्यांना शुभ गुरुवार आणि आज अमावस्या देखील आहे. तर सगळ्यांना एक अशी महत्वपूर्ण माहिती आहे ती देण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. तर आज अमावस्या असल्या कारणाने आपल्याला सांगेल की आपल्या घरात जर पितृदोष असतील तर ते कसे ओळखावे किंवा पितृदोषाचे लक्षणं कोणते असतात ते आपण जाणून घेणार आहोत. आणि आपल्या चॅनलवरती बऱ्याचशा गोष्टी देण्यात आलेल्या आहे की पितृदोष असल्यामुळे आपल्याला पितृदोष निवारण्यासाठी कोणत्या गोष्टी करायला हव्यात ते देण्यात आलेले असतात. पण मात्र आपल्याला ओळखणं खूप महत्वाचं असतं. आपल्या घरांमध्ये अशा गोष्टी काही घडत असतात का जेणेकरून आपल्याला पितृदोष आहे ते ओळखायचं असतं. आता बघा, आपण स्वामी सेवा, स्वामी समर्थ महाराजांची, आपल्या गुरूंची सेवा करत असतो. मात्र गुरूंची सेवा करत असताना आपण जर पितरांची सेवा केली नाही किंवा पितृदोष जर आपल्याला असतील तर आपली गुरूंची सेवा ही व्यर्थ जात असते किंवा आपले स्वामी सुद्धा काही करू शकत नाही. कारण स्वामी स्वतः बोलत असतात की पितृंची सेवा आधी करावी लागते, कुलदेवीची सेवा आपल्याला करावी लागते. ते प्रसन्न असतील तर आपल्या मार्गातील अडथळे हे आपोआप दूर होत असतात आणि महाराज आपल्या पाठीशी सदैव उभे राहत असतात. कारण पितरांचा अधिकार हा देवापेक्षा आधी येत असतो. म्हणून हे लक्षात ठेवा की आपल्याला पितरांची सेवा करायची असते. आता पितृदोष जे असतात ते दैनंदिन जीवनामध्ये बरेचसे प्रश्न आपल्याला उभे राहत असतात, बरोबर. आणि हे प्रश्न उभे कोणते राहतात ते आपण बघणार आहोत. त्यामुळेच आपल्याला पितृदोष आहे हे ओळखता येत असतात. आता पितृदोष म्हणजे नेमकं काय, तर आपल्या कुटुंबामध्ये बरेचसे बघा अपघाती मृत्यू झालेले असतात, बरेच लोकांना जळून मेलेले असतात किंवा ऍक्सिडेंट झालेला असतो किंवा आत्महत्या केलेली असते. बऱ्याचशा गोष्टी घडत असतात. अपमृत्यू जे असतात, अपातकालीन मृत्यू जे असतात ते घडलेले असतात. आणि असे मृत्यू झाल्यानंतर त्यांचा आत्मा जो असतो तो शांत झालेला नसतो, ते भरकटत असतात, त्यांना त्रास होत असतो आणि अशा त्रासामुळे ते आपल्या कुटुंबियांना देखील त्रास देत असतात. आणि ते अशा प्रकारे त्यांचा कृपा आशीर्वाद जो असतो तो चांगला नसून वाईट निघत असतो, कारण त्यांना स्वतःलाच तो त्रास होत असतो. त्यामुळे त्यांच्या मुखातून देखील आशीर्वाद हा आपल्या कुटुंबियांना चांगला निघत नाही. म्हणून हा पितृदोष जो असतो तो लागण्यात येत असतो, आपल्या कुटुंबाला लागत असतो. आता तुम्हाला महत्वाचं इथे सांगेल की पितृदोष जो असतो तो फक्त पुरुषांना असतो का, तर नाही, पुरुषांना देखील पितृदोष असतो. आपल्या घरातील परंपरा म्हणजे आपल्या जे घरातला असतो तो असतो. मात्र स्त्रियांना पितृदोष जो असतो तो दोघींकडचा असतो. म्हणजेच काय, तर माहेरचा पितृदोष जो असतो तो देखील असतो आणि सासरचा पितृदोष जो असतो तो देखील महिलांना असतो. ही महत्वपूर्ण माहिती होणार आहे. व्हिडिओ थोडा मोठा झाला तरी चालेल, पण व्यवस्थित माहिती जाणून घेणं खूप महत्वाचं असतं, म्हणून तुम्हाला सांगेल. तर स्त्रियांना दोघींकडचा पितृदोष लागत असतो हे लक्षात घ्या. बऱ्याच लोकांना माहिती नसतं की स्त्रियांना पितृदोष हा सासरचाच असतो म्हणून, तर नाही, आपल्या माहेरी देखील अशा घटना जर घडल्या असतील तर लक्षात घ्या महिलांनो, तर आपल्या माहेरचा सुद्धा पितृदोष महिलांना लागत असतो, कारण स्त्री ही दोघी कुटुंबाचा उद्धार करत असते. एका ठिकाणी ती मुलगी असते तर दुसऱ्या ठिकाणी सून म्हणून असते. म्हणून हे लक्षात घ्या. तर तुमच्या घरात जर काही घटना घडत असतील तर सासरचा जरी नसेल तर माहेरचा पितृदोष आहे का हे ओळखून घ्या. आता आपल्या विषयाला सुरुवात करते आणि कोणते लक्षणं असे आहेत की लक्षणं हे जाणून घ्या पितृदोषाचे. पहिलं लक्षण सगळ्यात महत्वाचं म्हणजेच तर तुमच्या घरात डॉक्टर दवाखाना संपूर्ण काही केलेलं आहे, नवरा बायको ठणठणीत आहे, संतती होऊ शकते अशा परिस्थितीत आहे, तरी देखील संतती होत नाही किंवा संतती होण्यासाठी अडथळे तुमच्या मुलांना किंवा सुनेला मुलीला असे प्रॉब्लेम येत आहेत, तर हे लक्षात घ्या. डॉक्टर दवाखाना केलेला आहे, मात्र मी बोलणार नाही तुम्हाला की विज्ञान करू नका किंवा आपलं डॉक्टर करू नका, फक्त अध्यात्म करा. जेव्हा विज्ञान संपतं तेव्हा अध्यात्म सुरू होतं, हे लक्षात घ्या. तुमच्या घरात जर दवाखाना करून थकलेले आहे, 2-3 वर्ष झाले, डॉक्टर सुद्धा बोलतायत की असं व्हायला नको, तरी देखील प्रॉब्लेम येत आहेत किंवा गर्भ राहत आहे आणि म्हणजे गर्भपात होत आहेत सारखा सारखा, तर या गोष्टी सुद्धा हे एक लक्षण पितृदोषाचं असतं. म्हणून लक्षात घ्या, हे पितृदोषाचं लक्षण असतं. दुसरं म्हणजेच आपला मुलगा नोकरीला आहे, सगळं काही परिस्थिती एकदम व्यवस्थित आहे, तरी देखील लग्न जमण्यासाठी अडथळा येत आहे, लग्न जमतच नाही, खूप प्रॉब्लेम येत आहे. एकतर मुलीवाले किंवा मुलांवाले घरापर्यंत येत नाही, अशा गोष्टी जर घडत असतील तर हा देखील एक पितृदोष मानला जातो. तसेच जमलेले लग्न, जर जमलेलं लग्न आहे आणि ते मोडलं जातं, तर अशा गोष्टी जर घडत असतील तर हा देखील एक पितृदोष मानला जातो. आपल्या घरामध्ये वारंवार पती पत्नी यांचं भांडण होणं. आता पती पत्नी म्हटलं की भांडण प्रत्येक घरात होत असतं. छोटं मोठं भांडण म्हटलं तर तो म्हणजे पितृदोष नसतो, अगदी म्हणजेच घटस्फोट पर्यंत परिस्थिती जात असते. अशा गोष्टी जर घडत असतील किंवा नवरा वागवत नसेल एखाद्या स्त्रीला किंवा स्त्री घर सोडून माहेरी चालली गेली, अशा गोष्टी जर असतील, एवढे टोकापर्यंत भांडण गेलेले असतील तर हा पण देखील एक पितृदोषाचा संबंध येत असतो. म्हणजेच आपल्या घरात पितृदोष आहे हे ओळखावं. आता पुढचं म्हणजे तर आर्थिक परिस्थिती, आपण खूप खूप कष्ट करत आहोत, खूप जीव तोडून कष्ट करत आहोत, रात्रंदिवस मेहनत करत आहोत, तरी देखील आपल्याला यश प्राप्ती मिळत नसते किंवा आपली परिस्थिती सुधरत नाही. कर्ज काढत आहोत, कर्जाचा डोंगर वारंवार वाढत आहे, त्याला मार्ग मिळतच नाही. अशा गोष्टी जेव्हा घडत असतात तर तेव्हा देखील हे लक्षण एक पितृदोषाचं समजलं जातं. म्हणून तुम्ही समजून घ्या, हा देखील एक पितृदोष मानला जातो. तसंच पुढचं म्हणजे घरातील बघा किराणा आपण भरत असतो तर पुरेसं अन्नधान्य जे असतो तो अन्नधान्याचा साठा जो असतो तो वेळ यायच्या आधीच संपत असतो. किराणा आपण महिन्याचा भरत असतो पण त्या आधीच अन्नधान्य आपल्या घरातील संपणे, या गोष्टी जर होत असतील तर नक्की समजावं हा पण एक पितृदोष आहे.
तसंच पुढचं मी तुम्हाला सांगेल, तुमच्या घरात एखादी शुभ कार्य आहे किंवा शुभ कार्य जुळून येत आहे आणि काही कारणास्तव ते शुभ कार्य म्हणजे थांबून जातं आणि आपण पुढे तारीख लांबवत असतो. तसंच शुभ कार्य होत असताना वादविवाद होणं किंवा कोणाला राग येणं किंवा एखादी शुभ कार्य करून झालं तरी देखील त्याचं समाधान आपल्या मनाला न लागणं, अशा गोष्टी जर असतील हे देखील एक पितृदोषाचं लक्षण मानलं जातं. तर बऱ्याच लोकांचं असं देखील होत असतं बघा, आपण एखादी कार्य आपण हातात घेत असतो आणि ते कार्य आपण पूर्णत्वाला नेण्यासाठी खूप धडपड करत असतो किंवा एखादी घर घेत असतो, घर घेण्यासाठी आपली धडपड पूर्ण चालू असते, पण काहीतरी लोन राहिलेलं आहे, थोड्याशा कारणामुळे ती धडपड तिथेच थांबत असते किंवा काहीतरी अडचणी येत असतात भरपूर. अशा गोष्टी जर घडत असतात तर हा पण एक पितृदोष मानला जातो. तसंच तुम्हाला पुढचं सांगेल, आपल्या घरामधील वडीलधारी माणसं जे असतात ते आपल्या घरात न राहणे किंवा त्यांचा पाठिंबा आपल्याला नसणे हा देखील एक पितृदोष मानला जातो. तसंच तुम्हाला सांगेल, वडीलधारी माणसं असो किंवा आपल्या घरातील तरुण मंडळी असो, आजारपण सतत आहे, आपल्या घरामध्ये सततचं आजारपण आहे, म्हणजेच एक आजारी पडला की तो बरा झाल्यानंतर दुसरा आजारी पडणं किंवा तो बरा झाल्यानंतर परत तिसरा आजारी पडणं, वारंवार दवाखाना जर तुमच्या घरात चालत असेल तर हा देखील एक पितृदोषाचा संबंध मानला जातो. तर ह्या बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सांगितल्या. या गोष्टी जर तुमच्या घरात घडत असतील आणि होत असतील तर नक्कीच तुम्हाला सांगेल हे पितृदोषाचे लक्षणं आहेत. मात्र यावरती उपाय काय करायचे किंवा कुठल्याही गोष्टी ज्या असतात त्या आपण करायला हव्यात. आपल्या चॅनलवर देखील सुद्धा म्हणजे असे व्हिडिओ आहेत की अमावस्येला कुठल्या सेवा कराव्या, शनिवारी सेवा कराव्या, पितृदोषांवरचे एकादशीला पारायण कसं आपण श्रीमद भागवतचं करावं, ह्या संक्षिप्त श्रीमदचं करावं, तर ह्या बऱ्याचसे जे उपाय असतात ते दिलेले असतात ते नक्कीच करावेत. या उपायांनी आपण जर मनापासून श्रद्धेने उपाय केले तर नक्कीच आपला पितृदोष हा कमी होण्यासाठी मदत होत असतो. आणि तुम्हाला सांगेल, घरच्या घरी आपण गुरु माऊलींच्या कृपेने घरच्या घरी आपण पितृदोष निवारण्यासाठी पंचमहायज्ञ जर केलं ते सुद्धा अतिउत्तम ठरत असतं. तर त्यांच्या कृपा प्रसादाने आपण घरच्या घरी पितृदोष हा कमी करू शकतो. म्हणून छोटे छोटे उपाय जे असतात ते नक्कीच आपण करू शकतो. हे लक्षणं तुमच्या घरात असतील तर नक्कीच तुम्ही छोटे छोटे उपाय करायला सुरुवात करा. तर मग सांगितलेली माहिती जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.